राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोमवारी 2 सप्टेंबर रोजी Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन वारणानगरमधील महिला मेळावा आणि वारणा विद्यापीठाच्या उद्घाटन समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. राष्ट्रपतींच्या सुरक्षा व्यवस्थेच्या कारणामुळे श्री अंबाबाई मंदिरात 2 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत भाविकांना प्रवेश दिला जाणार नाही.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोमवारी Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. Kolhapur विमानतळावर उतरल्यानंतर राष्ट्रपती करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेणार आहेत. विमानतळापासून श्री अंबाबाई मंदिरापर्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सुरक्षेच्या कारणास्तव राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या मार्गावर इतर वाहनांना परवानगी दिली जाणार नाही, पण वाहनधारकांची गैरसोय टाळण्यासाठी काही एकेरी मार्ग खुले करण्यात आलेत. अंबाबाई मंदिराला तर अक्षरशः सुरक्षा दलाच्या छावणीचं स्वरूप आलंय. सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत भाविकांना अंबाबाई मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही. भाविकांनी सकाळी 10 ते दुपारी 2 ही वेळ वगळून दर्शनासाठी यावं असं आवाहन देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलंय. वारणा महिला सहकारी मंडळ आणि वारणा विद्यापीठाच्या कार्यक्रमालाही राष्ट्रपती उपस्थिती लावणार आहेत. राष्ट्रपतींचा दौरा मार्ग आणि कार्यक्रम ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलाय.